तर मंडळी इथूनच येतो आमच्या पिण्याचा पाणी. पाण्याला फोर्स बघा किती आहे.
नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ निघालेलो आहे पनलामध्ये. जिकडनं आमचं पाणी येतो ना, तर तिकडे चाललेलो आहे, कारण आमच्या इकडचा पाणी तो गेलेला आहे. टाक्या वगैरे जरा खाली आहेत, का माहिती आहे काय, कारण पाईपामध्ये वगैरे कचरा वगैरे अडकला असेल किंवा कुठेतरी पाईप वगैरे निघाला असेल, तर त्याच गोष्टी पाहण्यासाठी आणि त्याच निमित्ताने तुम्हाला मला दाखवता येईल की आमच्या पाणी कुठनं येतं आणि परत धबधबासुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण एवढा मोठा धबधबा आहे ना, तो तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला जरा दिसला असेल थोडाफार, पण पूर्ण धबधबा बघा एक नंबर आहे. निखिलला पण एकदा मागे येऊन गेलेला आणि माझं पण चाललेलं की बऱ्याच दिवसापासून तुम्हाला तो धबधबा दाखवावा आणि आज तो योग येणार आहे. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त घेतो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आपण चाललोय ते म्हणजेच टाकीतला पाणी वगैरे बघायला, कितपत टाक्या भरल्यात वगैरे. आणि जाता जाता आहे ना हा इथला ओढा लागतो बारका, आणि हा जो पाणी आहे ना तो खालती पर्याला जातो. इकडनं वरती जाऊया आणि पहिला ती टाकीत बघूया पाणी वगैरे किती येतो. वरनं आहे ना पाणीच येत नाही, कारण पाईपामध्ये काहीतरी घाण वगैरे अडकली असेल किंवा पाण्याच्या फोर्सने पाईप वगैरे निघाला असेल, कारण पूर्ण आहे ना तिकडे वरती झरा आहे आणि झऱ्याचं पाणी ना तेच आमच्या टाकीला येतं. आणि इकडे वरती दोन टाक्या आहेत आणि प्लस एक खालती एक टाकी आहे. तर सो चला वरती तर जायलाच लागणार आहे, कारण टाकीत पाणीच नाही येत आहे. काहीतरी कचरा वगैरे अडकला असेल किंवा कुठं पाईप वगैरे निघाला असेल तर तोच बघायला जाऊया. आणि त्याच निमित्ताने तुम्हाला झरासुद्धा पाहायला मिळेल ना. सो चला. त्या साईडचा जो बाजूचा गाव आहे तो आहे अंबोली आणि हा आमचा इकडे आमची कांशेवाडी आली. आणि ही जी मध्ये दरी आहे ना तिथे मध्ये एक पारे आहे, त्याचं पाणी वरनं येतो आपला. दोन्ही ठिकाणचं पिण्याचं पाणी वरनं येतो. वाट बघा कशी. तर मंडळी बऱ्याच दिवसानंतरला पनलाच जातोय आणि जो हा जो पाणी येतो ना तो दोन डोंगरांच्या मधनं येतो. त्या साईडला आहे तो आंबोली गाव आणि या साईडला आपली कांसेवाडी. आणि या दोन्ही ठिकाणांचा जो पिण्याचा पाणी आहे ना तो झऱ्याचा येतो आणि त्यांचा जो पाट आहे ना तो वरती आहे आणि आपला पाट या साईडला खालती आहे. बघा खालती पाणी दिसतं तुम्हाला, हे बघा तिकडं तो पाणी आहे ना तो असा वरनं येतो तिकडनं. आणि असा एक पाट तिकडे गेलेला आहे आणि आमचा एक पहिले पाट होते, पाटाने सगळीकडे पाणी जायचा. पहिला इकडे पण होता या साईडला, पण तो आता काढून मग पाईप लावलेला. बघा पाणी बघा असं दुधाच्या फेसासारखा वरनं वाहतोय आणि तेच बघायला खूप भारी वाटतं. आणि आता मेन गोष्ट तुम्हाला आता पुढे गेल्याच्या नंतर दिसणार आहे तोच म्हणजे आमचा धबधबा. एकदा निखिलला पण आलेला इकडे शूट करण्यासाठी हा धबधबा, कारण दूधसागर म्हणायला हरकत नाही, कारण सेम त्याच टाईपमध्ये आहे. आणि तिकडनंच आपला पिण्याचा पाणी जो आहे ना तो इकडनंच येतो. कसला धबधबा आहे बघा.
पूर्ण हा जो पाणी आहे ना वरनं येतोय आणि हा पाणी जिवंत झऱ्याचं पाणी येतो डायरेक्ट. इकडे आता चप्पल वगैरे आपण जरा काढूया आणि मग आतमध्ये जाऊया, कारण आम्ही नारळ वगैरे तो देवाची म्हणजे गंगेची आपण पूजा म्हणतो ना तर त्या टाईपमध्ये. आणि दुसरं कारण म्हणायचं झालं तर पा-, हा जो पाईप गेलाय ना तो पाणी आपल्याला पियायला येतो आणि बरोबर वाटत नाही चपला घालून वगैरे जाणं, म्हणून आपण चपला काढून जातो. तिकडनं ना सावकाश जायला लागतो बाबा, एक पाय घसरला तर संध्याकाळी गोविंदा कॅन्सल, कारण सगळीकडे कातळ आहे ना आणि पाण्यामध्ये ना आपल्याला अंदाज नाही लागत. हळू हळू. आता तिकडनं ना काठी वगैरे घालून म्हणजे जर काही घाण वगैरे अडकली असेल ना तर ती त्या पाईपाची इकडनं अशी बाहेर येईल, म्हणून हा इकडचा पाईप आपण सोडून ठेवला की जेणेकरून त्यातनं काय घाण बिन अडकली असेल ना हो पाण्याचं निघालं आहे. पण जसं पाहिजे ना पोचलं आपल्याला पाणी तसं काय पाणी येत नाही. हो काय घाण बिण अडकली असेल ना त्याच्यामुळे पाणी बघा एकदम स्लो स्लो येतं. लाल पाणी पूर्ण येतं म्हणजे काहीतरी माती वगैरे गेली असेल. आता बऱ्यापैकी आम्ही पाईप लावला पण तो काय लागत नाही, कारण पाणी आहे ना तो बघा किती वाढला बघा पहिल्या पूर्ण वाढलाय पाणी. पूर्ण गढूळ पाणी येतं ना त्याच्यावर समजतंय.
चला तर आता घरी जातोय, कारण अं, दहीहंडी सुद्धा आहे, तर दहीहंडीला दहीहंडी बांधायची आपल्याला. <laughs> तर त्याच्यामुळे तर चला निसर्गरम्य वातावरणामध्ये आलो, जरा छान वाटतं. तर कातलावरनं वर चढाय बिडाय लागतो हो, पाण्यात कसा जायचं असतो एकदम हळूहळू, पाय टाकत टाकत. बरेच दिवसांपासून मला तुम्हाला दाखवायचा होता आणि तो आज योग आला आणि तुम्हाला सुद्धा आमच्या इकडचा धबधबा पाहायला मिळाला. तर मित्रांनो चला घरी निघालेलो आहे आणि यायचं कारण म्हणजे असं काय हेच नव्हतं, पाईप वगैरे निघाला असेल ना तर, आणि बाकी पाईपात काही घाण वगैरे अडकली असेल ना तर त्याच्यामुळे पाईप कधी कधी निघतो किंवा पाणी येत नाही, तर त्यासाठीच आलेलो आहे की म्हणजे त्यासाठीच येत होतो. तर म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवतो काय असतं ते, आमच्या इकडचा जो पाणी आहे तो कुठनं येतो, तर ते दाखवण्याचा एक प्रयत्न होता. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर टाटा बाय, परत भेटू अशा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.